सेमीफायनल या मैदानातला एक सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये लढत चालवली. चिलीपिलीचा खेळ आहे. जिगरबाज बैलांच्यावरती वक्त्याला मर्दानी जॉकी. लढत पाहायला मिळते. पड्याला पतंग पतंग, आड्याला बावड्या आणि मळ्या, तिकडं रोमन. लढत चालू आहे इकडं पतंग आणि इकडं मळ्यामध्ये अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला हातचलाखीपणा आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
उतरलंय कोण पुढं? किती नंबर तासावर उतरली या?
लढत झाली पहिल्या सेमीमध्ये. इकडं होता मळ्या आणि पड्याला होता पतंग. दोन्ही ड्रायव्हरांचा निकालात कसपणा लागला आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. वळवा सेमीफायनल 2.